नमस्कार. तर आज आपण जाणून घेऊया वक्रासन या आसनाबद्दल. वक्राचा अर्थ आहे पीळ देणे. या आसनामध्ये आपण कमरेच्या वरच्या भागाला चांगला पीळ देतो, त्यासाठीच या आसनाचं नाव वक्रासन असं आहे. तर या आसनाचे प्रचंड असे फायदे आहेत. हा आसन उत्तम मानला गेला आहे डायबिटीस कमी करण्यासाठी, यावर रिसर्च पण झालाय. या आसनाने तुमची पाचनक्रिया चांगली होते, कारण सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं पोटाकडे. लिव्हर आणि किडनीची health चांगली ठेवण्यासाठी पण हा एक उत्तम आसन आहे. तुमचा मणका पण मजबूत होतो या आसनाच्या प्रॅक्टिसमुळे. या व्यतिरिक्त urine इन्फेक्शन कमी करण्यासाठी पण हा एक उत्तम आसन आहे. हा आसन कोणी टाळावा तर तुमच्या पोटाची कोणतीही सर्जरी झाली असेल, तुम्हाला हर्निया असेल किंवा हाय ब्लड प्रेशर असेल, कोणताही हृदयाचा विकार असेल तर हा आसन टाळावा. तर आपण बघूया कशी करायची ही प्रॅक्टिस. यासाठी तुम्हाला दोन्ही पाय पुढे स्ट्रेच करून बसायचे. आता उजव्या पायाला बेंड करायचंय आणि उजवा पाऊल डाव्या गुडघ्याजवळ ठेवायचं. उजवा हात जो पाय बेंड केलाय तो हात मागे जाईल, मणक्याच्या लाईनमध्ये एक पंधरा सेंटीमीटरच्या अंतरावर ठेवायचं आणि डावा हात अशा प्रकारे आणून तुम्ही एक असं तरी ठेवू शकता किंवा अशा प्रकारे ठेवू शकता आणि मागे बघायचं. तुम्हाला जाणवेल की पोटामध्ये, पोटाच्या रिजनमध्ये तुम्हाला चांगला पीळ आलाय. इथे ब्रीदिंग नॉर्मल चालू ठेवायची. रिलीज करताना पहिले डोकं सेंटरला आणायचं, पहिले डावा हात रिलीज, नंतर उजवा हात आणि उजवा पाय रिलीज करून थोडा वेळ रिलॅक्स करायचं. डाव्या साईडला पण सेम प्रकारे तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे आणि जास्तीत जास्त होल्ड करण्याचा प्रयत्न करायचा आहे, ज्याच्याने तुम्हाला लाभ लवकर दिसून येते. तर वक्रासन हा जास्त माहीत नाहीये, प्रचलित आसन नाहीये. मत्स्येंद्र आसन तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल किंवा बघितलं असेल, पण तो खूप कठीण आहे, बऱ्याच जणांना येत नाही. म्हणून हा आसन स्वामी कुवलयानंदनी दिलेला आहे आणि पण याचे पण तेवढेच फायदे आहेत. सो तुम्ही नक्की करून पहा. नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.